गांजा आणि MD ड्रग्जमुळे अधोरेखित झालेल्या सांगली जिल्ह्यातील नशेखोरीचा बाजार अद्यापही कायम आहे. विटा इथं मिफेंटरमाइनची खरेदी विक्री करणारी टोळी पकडल्यामुळे पुन्हा एकदा अंमली पदार्थाची तस्करी समोर आली आहे. काही शरीर सौष्ठवपटूंकडून याचा वापर केला जातो, परंतु हे नशा आणणारं इंजेक्शन जीवनाची दुर्दशा करू शकते. त्यामुळे नशेच्या इंजेक्शनची तस्करी विक्री करणाऱ्यांविरुद्ध कारवाईचा कडक डोस आवश्यक बनला आहे. विटा इथं गत वर्षी जुलै 2024मध्ये नशेच्या इंजेक्शन प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर उत्तर प्रदेश ते मिरज असं नशेच्या इंजेक्शनचे कनेक्शन उघडकीस आले होते. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने उल्लेखनीय कामगिरी करत 13 जणांवर कारवाई केली होती. सुमारे 15 लाखांचा इंजेक्शनचा साठा जप्त करून थेट उत्तर प्रदेशात जाऊन पाळेमुळे खणली होती. कोल्हापूर इथं काही दिवसांपूर्वी व्यायामशाळेतील मुलांना मेफेंटरमाइन इंजेक्शनचा पुरवठा करणाऱ्या तरुणाला अटक केली होती. त्याची चौकशी केल्यानंतर त्यानं सांगलीतून या इंजेक्शनची तस्करी करून कोल्हापुरात पुरवठा करत असल्याची कबुली दिली होती. त्यामुळे इथंही सांगली कनेक्शन चव्हाट्यावर आलं होतं. त्यानंतर विट्याजवळून पुन्हा नशेच्या इंजेक्शन खरेदी विक्री करणाऱ्या चौघांना अटक करून त्यांच्याकडून इंजेक्शनचा साठा जप्त केला. त्यामुळे नशेच्या इंजेक्शनचा बाजार सर्वत्र पसरला असल्याचं दिसून येते. गतवर्षी कुपवाडमध्ये MD ड्रग्जचा साठा पकडला. इरळी इथं MD ड्रग्जचा कारखान्यावर छापा मारला. विटाजवळील कार्वे येथील MD ड्रग्जचा कारखाना चव्हाट्यावर आणला. MD ड्रग्जचं कनेक्शन तर मुंबई, गुजरात बरोबर दुबईपर्यंत पोहोचल्याचे पोलीस कारवाईवरून स्पष्ट झालंय. इरळीतील कारखाना चालविणाऱ्या सूत्रधारास तर थेट दुबईतून ताब्यात घेऊन अटक केली. एकीकडे गांजा तस्करीचं मिरज हे प्रमुख केंद्र बनलंय. जत कर्नाटकमधून इथं मोठ्या प्रमाणात गांजा येतो. गांजा तस्करी 25 वर्षाहून अधिक काळ सुरूच आहे. गांजा तस्करीचे सांगली आणि मिरज कनेक्शन इतर ठिकाणच्या पोलीस कारवाईवरून स्पष्ट होते. त्याचबरोबर आता MD drugs तस्करी, नशेच्या इंजेक्शनची तस्करी यामुळे सांगली अंमली पदार्थ तस्करीचं केंद्र बनत चालल्याचं दिसून येत आहे. ही बदनामीकारक ओळख नामशेष करण्यासाठी ठोस पावलं उचलण्याची गरज आहे.